20 मार्च रोजी चवदार तळे सत्याग्रह वर्धापन दिनानिमित्त येणाऱ्या सर्व अनुयायींचे स्वागत करण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज आहे. प्रशासनामार्फत अनुयायींकरिता उपलब्ध करून दिलेल्या सोयी सुविधांची माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. प्रथम आपण वाहतुकीच्या मार्गाची व पार्किंग व्यवस्थेची माहिती घेऊया. पार्किंग व्यवस्था. मुंबईकडून येणाऱ्या दोन चाकी व हलक्या वाहनांची पार्किंग व्यवस्था गांधारी मैदान येथे करण्यात आली आहे. अवजड वाहनांस सदर मार्गावरील बंदी घालण्यात आलेली आहे. रत्नागिरी, भोर घाट, महाबळेश्वर घाट, पोलादपूर मार्गे तसेच मुंबईकडून येणाऱ्या अवजड व इतर वाहनांकरिता बस स्टँड, म्हाडा मैदान व नवीनगर मैदान येथे पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे. दापोली, खेड, मंडणगड येथून येणाऱ्या वाहनांकरिता चांदे मैदान व ITI college मैदानावर पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पाणी व्यवस्था. स्वच्छ व मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध करून देण्याकरिता चवदार तळे येथे पिण्याच्या पाण्याकरिता RO plant बसविण्यात आले आहे. तसेच क्रांतीस्तंभ व चवदार तळे येथे पिण्याच्या पाण्यासाठी 25 नळ, 6 पाण्याच्या टाक्या व 1 पाणी टँकर इत्यादीसह 24 तास पिण्याच्या पाण्याची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे. निवासी व्यवस्था. चवदार तळे येथे येणाऱ्या अनुयायींसाठी माता रमाई विहार येथे निवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. शौचालय व स्नानगृह व्यवस्था. 20 मार्च निमित्त येणाऱ्या अनुयायींकरिता मटाळी, चवदार तळे, माता रमाई विहार येथे शौचालयाची व क्रांती स्तंभाच्या बाजूला मुबलक पाण्यासह मोबाईल टॉयलेटची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच माता रमाई विहार येथे स्नानगृहाची व्यवस्था करण्यात आली आहे. मदत केंद्र. नागरिकांना सर्व प्रकारची माहिती व मदत उपलब्ध होण्याकरिता चवदार तळे व माता रमाई विहार येथे मदत केंद्र उपलब्ध केलेले आहे. चवदार तळे या ठिकाणी अनुयायींच्या सुरक्षतेसाठी अग्निसुरक्षा पथकासह वाहन तसेच या ठिकाणी बोटी व इतर सुरक्षा साहित्यासह जीवरक्षक यांची नेमणूक करण्यात आली आहे. महाडचा ऐतिहासिक चवदार तळे सत्याग्रह दिन सोहळा आनंदमयी वातावरणामध्ये पार पाडण्यास जिल्हा प्रशासन आपल्या सेवेसाठी सज्ज आहे. धन्यवाद.